खूप काळजी वाटत असेल, टेन्शन असतील तर एकदा हा व्हिडिओ तुम्ही ऐकायलाच हवा. टेन्शनमधून बाहेर पडण्याची, काळजीमधून बाहेर पडण्यासाठीचे हे काही मार्ग आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, अर्ध्यावर सोडू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, काळजी करणे ही सामान्य गोष्ट आहे हे अगोदर समजून घ्या. चिंता करणे म्हणजे अनिश्चित गोष्टींसाठी एक नैसर्गिक प्रतिसाद असतो, प्रतिक्रिया असते आणि आपल्या मानवी अनुभवाचा भाग असतो. पण सतत काळजी करणे ते तुमच्या मानसिक आरोग्यासाठी विषारी असतं. सततच्या काळजीने तुम्ही तुमचं मानसिक आरोग्य गमावून बसता आणि परिणामी मानसिक आरोग्याचा परिणाम तुमच्या शारीरिक आरोग्यावर होतो आणि सगळ्याच गोष्टी बिघडायला सुरुवात होते. तुमच्या रोजच्या कामावर या सगळ्या गोष्टींचा परिणाम व्हायला सुरुवात होते. प्रमाणापेक्षा जास्त काळजी किंवा टेन्शन या गोष्टी दिसतात तितक्या सोप्या सरळ नाहीत, त्या आपल्यासाठी हानिकारक आहेत. काळजीने किंवा टेन्शनने फक्त तुमचं नुकसानच होऊ शकतं. तुमच्या अडचणी, तुमचे प्रॉब्लेम सुटू शकत नाहीत. त्यामुळे कोणत्या लेवलपर्यंत, कोणत्या लिमिटपर्यंत आपल्याला टेन्शन घ्यायचं, काळजी करायची हे आपणच ठरवायला हवं. नंबर 2, वर्तमान काळावर लक्ष केंद्रित करा. बहुतेक चिंता भूतकाळ किंवा भविष्याबद्दल असतात. वर्तमानात राहिल्याने तुम्हाला सोडवता येण्याजोग्या आणि काल्पनिक चिंतांमधील फरक ओळखण्यास मदत होऊ शकते. चालू परिस्थितीमध्ये जगणं, वर्तमान काळात जगलात तर तुमच्या असे लक्षात येईल की गेलेल्या गोष्टी किंवा भूतकाळातील गोष्टींबद्दल विचार करून, काळजी करून किंवा भूतकाळात जगून आपण फक्त आपलं नुकसान करून घेणार आहोत. आणि भविष्याबद्दलची चिंता केली किंवा भविष्यातील स्वप्न रंगवत बसलो तरीही आपला वेळ वाया जाणार आहे. त्यामुळे चालू वर्तमान काळात आपल्याला काय करता येईल, कुठल्या समस्या सोडवता येतील आणि कुठल्या नाही यावर लक्ष दिलं तर जगणं सोपं होईल. नंबर 3, तुमचे लक्ष विचलित करा. सर्वात वाईट परिस्थितीबद्दल विचार करण्याऐवजी सर्वोत्तम गोष्टींचा, त्यांच्या परिणामांची कल्पना करा. सकारात्मक विचार म्हणजे समस्या नाकारणे नव्हे, हे उपाय शोधण्याबद्दल आहे. तुम्ही सकारात्मक विचार करत आहात म्हणजे तुम्ही तुमच्या अडचणींना नाकारत आहात किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहात असा अर्थ मुळीच होत नाही. तुम्ही सकारात्मक विचार करता किंवा चांगल्या परिस्थितीबद्दल विचार करता म्हणजेच तुम्ही वाईट परिस्थितीमध्ये मार्ग काढण्यासाठी स्वतःला बळ देता, सक्षम करतात. म्हणून वाईट परिस्थिती आली, अडचणी असतील त्यावेळेस तुमचं लक्ष वाईट परिस्थितीवर नाही तर त्यातल्या त्यात चांगल्या परिस्थितीवर असायला हवं.
वाईटामध्ये काय चांगलं आहे याचा विचार तुम्हाला यायला हवा आणि तुम्हाला तसा विचार येत असेल तर तुम्हाला आपोआप मार्ग सापडतो आणि तुमची काळजी आणि टेन्शन्स कमी होतात. नंबर 4, काळजीचा कालावधी विकसित करा. काळजीसाठी दररोज एक वेळ निश्चित करा. या वेळेच्या बाहेर जर एखादी चिंता पॉपअप झाली तर तुमच्या काळजीच्या काळात ती सोडवण्याची आठवण करून द्या. हा सराव तुम्हाला पुन्हा नियंत्रण मिळवण्यात मदत करू शकतो. सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतःच्या मानसिक स्थितीवर नियंत्रण मिळवायचं असेल तर आपल्याला आपल्या काळजी करण्याचा किंवा आपल्या विचारांचा वेळ निश्चित करायला हवा. स्वतःला दिवसभर कामात गुंतवून घेतलं आणि सगळ्या परिस्थितीचा विचार करण्यासाठी 24 तासातले काही तासच दिले तर ते तुमच्यासाठी सोपं होईल. दिवसभरात इतर कुठलीही कामं न करता तुम्ही फक्त काळजी करत बसलात आणि टेन्शन घेत बसलात तर ते तुमच्यासाठी घातक ठरेल. आणि तुम्ही जेवढे रिकामे असाल, जेवढं तुम्हाला काम नसणार तेवढे तुम्ही जास्त विचार करणार, काळजी करणार, टेन्शन घेणार. म्हणून आपल्या वेळेचं नियोजन लावून प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ ठरवा आणि त्यानुसार प्रत्येक गोष्टी करत चला. नंबर 5, शारीरिक कसरती करण्यात व्यस्त राहा. नियमित व्यायामामुळे तुमचा मूड चांगला राहील आणि नैसर्गिक तणाव निवारक म्हणून काम करून चिंता कमी होण्यास मदत होते. तुम्हाला आवडणारा व्यायाम प्रकार निवडा आणि तो तुमच्या दैनंदिन दिनक्रमाचा एक भाग बनवा. तुमचं मन आणि शरीर दोन्ही गोष्टी निरोगी आणि मजबूत असतील. व्यायामाने शरीराची लवचिकता टिकून राहील आणि तुमच्यामध्ये आळस येणार नाही. आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. नंबर 6, पुरेशी झोप घ्या. झोपेची कमतरता चिंता आणि काळजीच्या भावना वाढवू शकते. नियमित झोपेचे वेळापत्रक ठेवून आणि शांत झोपेचे वातावरण तयार करून शांत आणि पुरेशी झोप घेत चला. शांत आणि पुरेशा झोपेमुळे तुमच्या मनाला आणि तुमच्या बुद्धीला, डोक्याला आराम मिळतो, शांतता मिळते. सततच्या विचारांची प्रोसेस थोड्या वेळासाठी थांबते आणि आपल्याला रिलॅक्स वाटायला लागतं. आपल्या शरीराला आणि मनाला आवश्यक असलेल्या झोपेपेक्षा आपण कमी झोपलो किंवा पुरेशी झोप झाली नाही तर आपल्यामध्ये चिडचिडेपणा येऊ शकतो. कामामध्ये मन न लागणे, कुठलंच काम करण्याची इच्छा न होणे, आळस येणे या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे हे सगळं टाळण्यासाठी आपल्या शरीराला आणि मनाला शांत करण्यासाठी पुरेशी झोप ही आवश्यक असते.
नंबर 7, दीर्घ श्वास आणि विश्रांती तंत्राचा सराव करा. दीर्घ श्वासोच्छ्वास, ध्यान आणि योग यासारख्या मनाच्या आणि शरीराच्या सरावामुळे तुमचे मन शांत राहण्यास आणि चिंता कमी करण्यास मदत होऊ शकते. हा मुद्दा जवळजवळ सगळ्यांनाच माहीत आहे. व्यायामाने तर शरीर तंदुरुस्त राहतेच, पण तुम्ही योग करत असाल तर मनाची आणि शरीराची दोन्हीही शांतता मिळते. आणि या बाबतीत प्रत्येकाला काही ना काही अनुभव नक्कीच असतील. त्यामुळे या मुद्द्यामध्ये सांगण्यासारखं वेगळं असं काही नाही. मनशांतीसाठी आणि ताणतणावापासून दूर राहण्यासाठी योग आणि ध्यानधारणा हे उत्तम पर्याय समजले जातात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.